नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, चॅनलवर जर तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. मित्रांनो, आज सव्वीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी लासलगाव कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये उन्हाळी कांद्याला काय बाजारभाव मिळाला याविषयीची संपूर्ण डिटेलमध्ये माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव या मार्केटमध्ये उन्हाळी कांद्याची टोटल आवक होती छप्पन्न वाहनांची. त्याचबरोबर मित्रांनो, कमीत कमी रेट हा बाराशे रुपयापासून जास्तीत जास्त सोळाशे रुपये आणि सर्वसाधारण तेराशे रुपयापर्यंत कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव मार्केट यार्डमध्ये सकाळ सत्राच्या निलावामध्ये ही बाजारभाव निघालेली आहेत. मित्रांनो, त्याच खालोखाल विंचूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये टोटल उन्हाळी कांद्याची आवक होती आठ हजार आठशे क्विंटल. कमीत कमी रेट हा सातशे रुपयापासून जास्तीत जास्त सोळाशे रुपये आणि सर्वसाधारण तेराशे पंच्याहत्तर रुपयापर्यंत उन्हाळी कांद्याला विंचूर मार्केटमध्ये भाव मिळालेला आहे. इतर दिवसांच्या तुलनेत आज उन्हाळी कांदा बाजार भावामध्ये मार्केटमध्ये स्थिरता आपल्याला बघायला मिळाली आहे. मित्रांनो, अशाच इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.